चला, आवाज येते का बा पोरो? आवाज येते का आपला क्लिअर? आवाज क्लिअर येत आहे का सांगून द्या फक्त एकदा. मोबाईल उभाच करावं लागेल आपल्याला. चला ठीक आहे, काही विषय नाही, मोबाईल रोटेट करून घेऊ. आवाज क्लिअर येते का पहा बरं आपला? सर्वप्रथम आवाज क्लिअर येते का पहा बरं. आवाज येत आहे का? मेसेज टाका सर्वप्रथम. हो, शुभम पोज पाचंगे. चला ठीक आहे. आताच फोन यायचे होते. हे पोट्टे जसं लाईव्ह आलो तसे जास्तच फोन करते. चला पारे पा, पुणे कारागृह पोलीस भरतीची एक नवीन अपडेट आहे. जास्त वेळ नाही घेत, 2 मिनिटात तुम्हाला माहिती सांगून देतो आणि आपण ऑफलाईन जाणार आहे. मेरिट किती लागेल हे भरपूर पोट्टे प्रश्न करताय, मेरिटवरही बोला लागते. पण कसं आहे, यावेळेस मेरिट थोडी जास्त जाणार आहे आणि मी विचारात पडलो की मेरिट लागन किती, नाही तर दरवेळेस आपण एक अंदाज लावत होतो आणि तो आपला अंदाज परफेक्ट पण ठरत होता. परंतु यावर्षी एक मेरिट थोडीशी म्हणजे सांगता येत नाही, भरपूर मेरिट थोडीशी जास्तच जाईल पण सांगता येत नाही. पण त्याच्या पहिले पुणे कारागृह पोलीस भरतीचा जो माहोल आहे, जे भरती रखडलेली आहे ती भरती प्रक्रिया लवकरच होणार आहे. कारण की आता कालच्या वृत्तपत्रात सुद्धा एक बातमी आली की पुणे कारागृह पोलीस भरती रखडलेली आहे आणि नवीनच गृहमंत्र्यांना काय केली आहे, नवीन भरती घ्यायचं ठरवलेलं आहे. तर मग पुणे पोलीस भरतीचं काय, पुणे कारागृह पोलीस भरतीची रखडलेली भरती आहे. 10 महिने झाले फॉर्म भरून घेतले. मार्च महिन्यात 2024मध्ये फॉर्म भरलेले आहे. जवळपास आता 10 महिने होऊन राहिले आणि 10 महिन्यापासून ती भरती प्रक्रिया रखडलेली आहे. काय तर ही भरती प्रक्रिया कधी होईल? पोट्ट्याचा असा भ्रम आहे की भरती होईन कधी रे बा, का हे रद्द होईन? तुम्हाला सांगतो, हे भरती रद्द होणार नाही. भरती प्रक्रिया निघालेली आहे, भरती फॉर्म भरलेला आहे. फॉर्म भरलेले कधी पण रद्द होत नसते. तर तो रिपीट तुम्हाला तो काय करावं लागेल, पूर्ण भरती प्रक्रिया घ्यास लागेल. ते भरती घ्यास लागत असते, ती भरती थांबवता येत नाही. ठीक आहे. तर ते भरती पूर्ण झाल्यानंतर ही नवीन ॲड येऊ शकते, तोपर्यंत दुसरी ॲड येतही नाही. पुणे कारागृह पोलीस भरती पहिले संपवा लागन आणि नंतर हे बाकीची भरती वगैरे काय आहे ते मॅटर नंतर होईल. ठीक आहे. आणि राहिली गोष्ट मुंबई पोलीस मेरिटची, तर तुमची टोटल किती आहे तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जास्तीत जास्त शक्यतो सांगा. आपण लगेच 2-4 दिवसात मेरिट लावण्याचा प्रयत्न करू, म्हणजे मेरिट लावण्याचा म्हणजे एक अंदाज व्यक्त करू. ठीक आहे. या व्हिडिओमध्ये थांबू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून.